नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज इतका पाऊस झाला दुपारी, इतका पाऊस, हे बघा पाणी वगैरे तुंबले. तर दिवसातून चार पाच वेळेस आल्यामुळे जास्तच पाणी हे झालं. पण आज आम्ही कांद्यांचे कॅरेट जे आहे ते भरलेच, कारण की गरजेचंच होतं ते भरणं. हे बघा इतका चिखल वगैरे झाला, इथे कागद वगैरे टाकून भरले. हे बघा या साईडने खाली ओढले काही आणि काही चाळीत भरले. तर कॅरेट भरपूर असे भरले आम्ही. तर याच्या खाली झाकलेले पूर्ण कॅरेट दाखवते मी. तर बघा एवढे पूर्ण कॅरेट जे आहे ते भरले. या साईडनी पण तुम्हाला दाखवते मी. तर बघा एवढे कॅरेट भरले. तर पस्तीस चाळीस कॅरेट भरले आज. तर पस्तीस चाळीस कॅरेटमधून हे बघा एवढे दोन कॅरेट जे आहे ते निघाले आणि हे जे आहे ते खादडमध्ये जाणार आहे आणि हे दोन फेकल्यामध्ये जातील आता. आणि इकडे एवढं माती वगैरे निघाली आणि कागद टाकूनच भरले. चाळीत पण काही ठेवलेले भरलेले कांदे. तर हे बघा या बाजूने जे दिसतंय तिथे तेवढा खूप इथून तर तिथपर्यंत गेला होता खराब कांद्यांचा, तो पूर्ण भरून घेतला. पाऊस आल्यामुळे सगळीकडे नुसती चिडचिड चिडचिड झाली. आणि आज घास त्यांनी एकट्याने कापून आणला, मस्त कुट्टी वगैरे टाकली काही. तर आपण कुट्टीला पूर्ण याला हे मारलेलं होतं नेट. तर नेट जे आहे ते मध्ये उन्हाळ्यामध्ये खूप सारी हवा सुटल्यामुळे ते नेट जे आहे ते पूर्ण तुटलं गेलं आणि पूर्ण खाली पडलं गेलं. काही उन्हाने पूर्ण झिजून गेलं त्याचं, त्यामुळे थोडीफार कडाची जी आहे ते कुट्टी पण खराब झालेली. आतमधली जी आहे ती चांगली, तर कुट्टी चांगली रापलेली, त्यामुळे गाई चांगली खात आहे पण. तर इथं मुरूम टाकल्यामुळे पाणी वगैरे काही साचत नाही, एकदम भारी झालं आहे, एवढं तरी बरं झालं आहे. आणि घरासमोर जे आहे ते गवत खूप झालेले. घरीच
बागात नाही जात ना?
पेरू असतील हो एखाद दोन पिकेल पाना.
किती वाजता जाते तुम्ही? बागात जायचं असलं तर?
बागात संध्याकाळी चार एक वाजता.
इकडं मग लई मग लागू राहिलं तुला.
हे बघा, हे सगळे गवत मला आता काढायचं आहे, पण वेळच मिळत नाही. इकडं औषध मारलं पण हे इकडचं राहून गेलंय, तर हे मला पहिले आता काढायचंच आहे. पण पहिले आता कांद्यांचं काम उरकून घेऊ आणि मगच. तर आज बघू, उद्या दहा एक कॅरेट भरायचे अजून, म्हणजे फुल गाडी जाणार त्यासाठी. तर हे बघा, आपण हे मशीन आणलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मका टाकून जे कडामेडाला मका उतरली नाही आपल्या वावरामध्ये तिथे टाकायचं आहे. जिथे पातळ झालेली आहे तिथे पण याच्यामध्ये बी भरून ते टाकायचं आहे. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच कसं करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.